नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मिशन मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील पुन्हा सज्ज. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा उपसणार उपोषणाचे हत्यार. 4 जून रोजीपासून अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील उपोषण सुरू करणार. परंडा तालुक्यातील 9 गावात सकल मराठा समाजाची जनजागरण गाव बैठका. मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी लाखो मराठा बांधव 4 जून रोजी आंतरवाली सराटीकडे रवाना होणार.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. मिशन मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील पुन्हा सज्ज झाले आहेत. मराठा ओबीसी आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा आंतरवाली सराटी येथे दिनांक 4 जून रोजीपासून आमरण उपोषण सुरू करण्याची घोषणा केली आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं जनजागरण गाव बैठका घेण्यात येत आहे. या अनुषंगानं परंडा तालुक्यातील 9 गावात बैठका घेण्यात आल्या व 4 जून रोजी आंतरवाली सराटी येथे मोठ्या संख्येनं मराठा बांधवांनी उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलं. जरांगे पाटीलांची प्रकृती खराब असताना ते मराठा समाजाच्या लेकरांना आरक्षण मिळावे म्हणून उपोषण करत असतील तर आपले देखील कर्तव्य बनते. आपण त्यांना पाठिंबा देण्यासाठी आंतरवाली सराटी येथे खूप मोठ्या संख्येनं उपस्थित राहून पाठिंबा देण्याची गावागावातून सर्व मराठा समाज बांधवांनी एकत्रित येऊन आंतरवाली सराटी येथे जाण्याची तयारी करावी. याकरिता आपण जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी जागृती करावी असं आवाहन सकल मराठा समाज भूम परंडा वाशी यांच्या वतीनं करण्यात आलंय. शनिवार दिनांक 25 मे रोजी परंडा तालुक्यातील अनाळा, इनगोंदा, वाटेफळ, शेळगाव, तांदुळवाडी, देऊळगाव, डोंजा, मुगाव, कार्ला व सोनारी या 9 गावात बैठक घेण्यात आली आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.